पुण्यातील पोर्शे कार प्रकरणामुळे प्रकरणामध्ये रोज नवनवीन खुलासे जे आहेत ते धक्कादायक खुलासे रोज आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र या प्रकरणाला जे नवीन वळण मिळालं ते मात्र ससूनमधील ब्लड रिपोर्टच्या फेरफारीमुळे. या प्रकरणामध्ये ब्लड रिपोर्टच्या फेरफार करण्यामुळे प पुण्यातील ससूनमधील तीन जणांना जे आहे ते अटक करण्यात आलेली आहे. अजय तावरे असतील, श्रीहरी हळनोर असतील किंवा पुण्यातील जे सफाई कर्मचारी आहेत ससूनचे घटकांबळे, त्यांना देखील अटक करण्यात आलेली आहे. मात्र काल ससूनचे जे अधिष्ठाता आहेत विनायक काळे यांनी ससूनमधील अजय तावरे आणि जे तीन जणांना अटक केले त्यामधील घटकांबळे असतील तसेच श्रीहरी हळनोर असतील या दोघांना सस्पेंड केल्याची माहिती त्यांनी पत्रकार परिषदेत दिली. तसेच अजय तावरे आहेत त्यांना देखील सस्पेंड करण्याचा जो प्रस्ताव आहे तो वरती मांडण्यात आल्याचं देखील त्यांनी माहिती दिलेली आहे. तसेच पत्रकार परिषदेच्या काही तासानंतरच विनायक काळे यांना देखील सक्तीच्या रजेवरती पाठवण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणी दुसऱ्या अधिष्ठात्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. या ससूनमधील ज्या ब्लड रिपोर्टमध्ये फेरफार झाली यामध्ये तीन जे आरोपी होते त्यांना अटक करण्यात आलेली आहे. मात्र ते रक्ताचे नमुने जे आहेत ते कोणाचे आहेत हा प्रश्न आता उपस्थित असताना जी ससूनमध्ये चौकशी समिती महाराष्ट्र शासनाकडून जी चौकशी समिती नेमण्यात आलेली आहे त्या चौकटी चौकशी समितीमध्ये त्यांनी देखील एक अहवाल पाठवलेला आहे. त्यामध्ये आता जे रक्ताचे नमुने आहेत ते चार चार रक्तांचे नमुने घेतले घेतले असल्याची देखील माहिती त्यांनी दिलेली आहे. तसेच हे चार रक्ताचे नमुने कोणाचे आहेत त्यामधील एक रक्ताचा नमुना जो आहे तो अल्पवयीन आरोपीच्या आईचा असल्याची देखील माहिती मिळत आहे. मात्र ते अद्याप स्पष्ट झालेलं नाही आहे. मात्र आता जे ती बाकीचे चार रक्ताचे नमुने जे आहेत ते त्याची चौकशी पोलीस करत आहेत. ते कोणाचे आहेत त्याची चौकशी देखील पोलीस करत आहेत. या सर्व प्रकरणानंतर आता अल्पवयीन आरोपीचे जे वडील आहेत, आजोबा आहेत, त्या दोघांना अटक केलेली आहे. मात्र त्यांच्या आईची देखील आता चौकशी करण्यात येणार आहे. मात्र कालपासूनच त्यांचे अल्पवयीन आरोपीची जी आई आहे ती कवरे क्षेत्राच्या बाहेर असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. तसेच आता पुण्यातील ससूनमधील ज्या दोन नर्स आहेत त्यांना देखील चौकशीसाठी पुणे पोलिसांनी आणलेलं आहे. यापुढे पुणे पोलिसांचा काय पवित्रा आहे हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Snehal Nimgire, mahatalks news, Pune.